क्योंकि बहुत अपील आती है, बहुत रिक्वेस्ट करते हैं कि भाई क्या कर रहा है इधर, बहुत पानी भर रहता है. रोज सौ लोग बोल के जाते हैं मेरे को.
रास्ता ही ब्लॉक हो जाता
रास्ता ही पूरा पानी से भर जाता है पूरा.
बारह सौ पंद्रह सौ लोग प्रतिदिन सुबह शाम यहाँ से आते हैं पूरे सहकार नगर और पापड़खंडी से, उन सबको सुविधा होगा. मैं बी बी एम सी को भी धन्यवाद देना चाहता हूँ, बांधकाम विभाग को, जिन्होंने ये काम पास करके और उन्होंने हम लोगों को नागरिक को सुविधा दिया है. और बहुजन विकास आघाड़ी के जो हमारे वरिष्ठ हमारे इधर के अभी हमारे नेता आदरणीय निषाद जी चोरगे, किशोर जी पाटिल, मैं सभी को इस क्षेत्र के जनता की तरफ से धन्यवाद देता हूँ.
ते स्थानिक आमदार निवडून आलेले आहेत. लोकांचा कौल त्यांना होता, लाडक्या बहिणींनी त्यांना मतं दिली असतील किंवा काय झालं असेल ते ठीक आहे, पण आमच्या लोकनेत्या हितेंद्र ठाकूरांची एकच आज्ञा आहे की लोकांनी, आपण लोकांच्या सानिध्यात राहतो आणि लोकांची तीनशे पासष्ट दिवस लोकांबरोबर काम करतो, त्यामुळे आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करायला पाहिजे आणि आम्ही काम करतो. तुम्हाला माहिती असेल आता की पाच वर्ष गेली, पाच वर्ष महानगरपालिकेमध्ये सत्ता नाही आहे आता, तरी पण आम्ही आमचे जे सगळे स्थानिक कार्यकर्ते प्रत्येक वेळेस महानगरपालिकेमध्ये पाण्याची मिटिंग असो किंवा आता पावसाळ्याच्या अगोदरच्या समजा नालेसफाईच्या मिटिंग असो, या सर्व मिटिंगी घेऊन आम्ही आताच गेल्या महिन्यामध्ये आयुक्तांबरोबर सगळं करून जी बरीचशी कामं जी पेंडिंग होती, जी बरीच म्हणजे आपल्या स्थानिक फुलपाडा एरियामध्ये कमीत कमी पंधरा कामं पेंडिंग होती, ते आम्ही आता पंधरा कामं सँक्शन करून घेतलेली आहेत. म्हणजे
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता थिंकिंग ऑफ युथ, विचार युवकांची. सध्या आज आम्ही विरार पूर्व फुलपाडा जे पापडखंडीचा रोड आहे त्या परिसरात उपस्थित आहोत. आज आमच्या बरोबर बहुजन विकास आघाडीचे सर्व इकडचे स्थानिक कार्यकर्ता आहे. आज इकडे एक उद्घाटन करण्यात आलेलं आहे नाळेचा, त्यासाठी आज सगळे एकत्र झालेले आहे. पण इकडची समस्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, त्यासाठी आपण त्यांच्याशी आज त्यांचं उद्घाटन जे झालेलं आहे, किती मीटरचा उद्घाटन आहे आणि कशा प्रकारे पुढे काम होणार आहे. बहुजन विकास आघाडी बोलले गेले तर तीनशे पासष्ट दिवस काम करणारा पक्ष आहे, त्यांनी परत एकदा दाखवून दिलेला आहे. आपण थेट आता तिकडचे स्थानिक बरोबर बोलण्याचे प्रयत्न करू. क्या कहेंगे आप, यहाँ के स्थानिक हो, कितने साल से ये काम प्रलंबित था और आज इसका उद्घाटन हुआ है बहुजन विकास आघाड़ी के अंतर्गत, क्या कहोगे?
मैं स्थानिक कार्यकर्ता बहुजन विकास आघाड़ी गुड्डू गुप्ता. यहाँ पे जो भी छोटा काम बड़ा काम जो भी है मैं निरंतर प्रयास करते रहता हूँ और बहुत फॉलोअप करने के बाद ये फिर से लाइन पास हुआ. इसके पहले भी मैंने आठ दस साल पहले इसका पूरा काम करके लिया था. पूरा ये सब बिल्डिंग वगैरह नहीं था, चौल वगैरह था, उसके हिसाब से था. अभी बिल्डिंग वगैरह बनने के बाद लाइनें सब बंद हो गई पुरानी, एक ही लाइन बचा हुआ है तो पानी निकलता नहीं. उसकी वजह से वापस से प्रयास करते करते अभी नया लाइन लाइन डालने का काम चालू है. हमारी पार्टी की तरफ से, बहुजन विकास की तरफ से बहुत बहुत धन्यवाद. और आगे भी
क्योंकि ये कई सालों से बताया जाता है कि ये रोड पानी में डूब जाता है और यहाँ पे मुख्य रास्ता ही है, पापड़खंडी से आने, और अनेक लोग भी यहाँ साकार नगर के लोग भी यहीं से आते हैं।
हाँ, दस मुख्य रास्ता है, हाँ मुख्य रास्ता यही है. सब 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 यही से आते हैं.
तो अभी क्या लगता है जो आपने काम चालू किया है वो आगे स्थानिक लोगों के लिए अच्छा होगा?
होना ही चाहिए. लोगों को बहुत, लोगों की बहुत अपील आती है, बहुत रिक्वेस्ट करते हैं कि भाई क्या कर रहा है इधर, बहुत पानी भर रहता है. रोज सौ लोग बोल के जाते हैं मेरे को.
है, रास्ता ही ब्लॉक हो जाता
रास्ता ही पूरा पानी से भर जाता है पूरा.
बघितलं कशा प्रकारे म्हणणं आहे की दहा वर्षापासून ते मुख्य द्वार आहे आणि त्यांचं पाणी जे नेहमीप्रमाणे इकडे साठतो, त्यासाठी आज जे उद्घाटन झालेलं आहे, कुठे ना कुठे आता येणारा पावसाळा आहे, त्यासाठी त्यांना मोठा अ, चांगला प्रतिसाद भेटा. अजून लोक आहे भी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. क्या कहोगे, आप भी यहाँ के स्थानिक कार्यकर्ता हो और जिस प्रकार से अब लोग आपके पास समस्या लेके आ रहे हैं, फिलहाल सत्ता में नहीं हो तो भी लोगों को विश्वास है कि बहुजन विकास आघाड़ी ही काम करेगी और आपने फिर एक बार दिखा दिया, क्या कहोगे?
सर, मैं धन्यवाद देना चाहता हूँ हमारे माजी आमदार आदरणीय श्री क्षितिज जी ठाकुर का, जिन्होंने मार्गदर्शन दिया है. एक दिन भी हम लोगों को घर में बैठने का आदेश नहीं है, पब्लिक के बीच में हम लोग हैं और दिन ब दिन काम कर रहे हैं. जो भी काम हमारा पेंडिंग था, कुछ काम कुछ टेक्निकल वजह से पेंडिंग था जो क्लियर हुआ है और ये जो काम है ये बहुत बड़ा काम है. इसके लिए हमारे मुख्य कार्यकर्ता गुड्डू गुप्ता जी को मैं धन्यवाद देता हूँ, उन्होंने बहुत संघर्ष किया है और ये काम होने से यहाँ से कम से कम बारह सौ पंद्रह सौ लोग प्रतिदिन सुबह शाम यहाँ से आते हैं पूरे सहकार नगर और पापड़खंडी से, उन सबको सुविधा होगा. मैं बी वी एम सी को भी, भी धन्यवाद देना चाहता हूँ, बांधकाम विभाग को, जिन्होंने ये काम पास करके और उन्होंने हम लोगों के नागरिक को सुविधा दिया है. और बहुजन विकास आघाड़ी के जो हमारे वरिष्ठ हमारे इधर के अभी हमारे नेता आदरणीय निषाद जी चोरगे, किशोर जी पाटिल, मैं सभी को इस क्षेत्र के जनता के तरफ से धन्यवाद देता हूँ.
सभी का यही कहना है की ज्या प्रकारे आता काम चालू आहे आणि लोकांची समस्या कुठे ना कुठे दूर होणार आहे. सध्या आमच्याबरोबर इकडचे स्थानिक युवा नेते निशाजी चोरगे आहे, जे इकडचं परिसर पूर्ण प्रतिनिधी करतात. आज त्यांच्याकडे लोक वारंवार जातात आणि ते ग्राउंड लेवलवरती काम करायचा विश्वास ठेवतात. त्यांनी एकदा परत दाखवून दिलेला आहे. निषादजी, काय सांगणार, सध्या ज्या प्रकारे दहा वर्षापासून हे काम प्रलंबित होता, सत्यात आपण होतो, नगरसेवक आपले होते, तेव्हा का नाही झालं आणि आता हे वेळ आलेली आहे, भारतीय जनता पार्टीचं राज्य आहे, तरी पण तुम्ही काम करून दाखवताय, काय सांगणार?
बघा, भारतीय जनता पार्टीच्या राज्यामध्ये ते स्थानिक आमदार निवडून आलेले आहेत. लोकांचा कौल त्यांना होता, लाडक्या बहिणींनी त्यांना मतं दिली असतील किंवा काय झालं असेल ते ठीक आहे, पण आमच्या लोकनेत्या हितेंद्र ठाकूरांची एकच आज्ञा आहे की लोकांनी, आपण लोकांच्या सानिध्यात राहतो आणि लोकांची तीनशे पासष्ट दिवस लोकांबरोबर काम करतो, त्यामुळे आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करायला पाहिजे आणि आम्ही काम करतो. तुम्हाला माहिती असेल आता की पाच वर्ष गेली, पाच वर्ष महानगरपालिकेमध्ये सत्ता नाही आहे आता, तरी पण आम्ही आमचे जे सगळे स्थानिक कार्यकर्ते प्रत्येक वेळेस महानगरपालिकेमध्ये पाण्याची मिटिंग असो किंवा आता पावसाळ्याच्या अगोदरच्या समजा नालेसफाईच्या मिटिंग असो, या सर्व मिटिंगी घेऊन आम्ही आत्ताच गेल्या महिन्यामध्ये आयुक्तांबरोबर सगळं करून जी बरीचशी कामं जी पेंडिंग होती, जी बरीच म्हणजे आपल्या स्थानिक फुलपाडा एरियामध्ये कमीत कमी पंधरा कामं पेंडिंग होती, ते आम्ही आता पंधरा कामं सँक्शन करून घेतलेली आहेत. म्हणजे ते जनकपूर धाममधलं असेल, इकडचं हे असेल, अशी सहकारनगरमधली असतील, अशी कमीत कमी पंधरा ते वीस कामं आम्ही सँक्शन केलेली आहेत आणि त्याचे वर्क ऑर्डर पण झालेली आहे आणि टप्प्याटप्प्याने ती कामं लवकरात लवकर चालू होतील.
आज पावसाळा म्हणजे आता लागलेलाच आहे आणि येणारा जो जूनचा महिना आहे, दोन तीन दिवस उरलेले, काम चालू होणार आहे. कशा प्रकारे किती दिवसाचा कामाचा टाइम आहे?
नाही, पावसाळ्याच्या अगोदरच कामं खरं घ्यायचं होतं हे, पण तुम्हाला माहिती असेल अव-, अवकाळी पाऊस पडला त्याच्यामुळे हा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. नाहीतर हे कामं या येऊन जून महिन्याच्या अगोदर म्हणजे दहा जूनच्या अगोदर आपण ही सगळी कामं फायनल करून घेतो, प्रत्येक वेळेस तसंच असते. पण यावेळेस थोडासा लवकर पाऊस पडला म्हणून थोडा त्रास झाला, पण आपल्या कॉन्ट्रॅक्टरशी आमचं बोलणं झालं, ते लवकरात लवकर उद्यापासूनच काम चालू करतील आणि लवकरात लवकर करतील. अशीच बरीच कामं आपल्या क्षेत्रामध्ये चालू होणार आहेत आणि सर्व कामं चे श्रेय माननीय आपले लोकनेते हितेंद्र ठाकूर आणि युवा आमदार क्षितिज ठाकूर यांच्याच कार्यकाळात ती सँक्शन आणि ती त्याचा पाठपुरावा झालेला आहे. आता ठीक आहे, आता स्थानिक आमदार कोण असतील त्यांचे असतील, पण त्यांचा पाठपुरावा आता तुम्हाला सांगतो, बहिणींचा विषय झाला निघाला म्हणून मी बोलतो की आता आपल्या अगोदरच लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे जेव्हा त्यांच्याकडे परिवहन खातं पण होतं तेव्हा त्यांना ज्या पन्नास टक्के सूटची आपण त्यांना निवेदन सवलतीचं निवेदन दिलेलं, त्याचा आज परत जेव्हा ते झालं आणि आज आपल्या आयुक्तांना त्यांना लेटर दिलं की त्या शासनाकडनं जो येणार आहे तो येईल तेव्हा येईल, पण आपण आपल्या महापालिकेतर्फे पहिले सुरुवात केली आणि आता एक तारखेला आपल्या ज्या सगळ्या बहिणी आहेत, ज्या लाडक्या बहिणी आहेत, म्हणजे आपल्या फुलपाड्याच्या असो की पूर्ण वसई व विरार महानगरपालिकेच्या क्षेत्रातील सर्व लाडक्या बहिणींना पन्नास टक्के सूट मिळणार आहे.
सवलत तालुका
त्याच्यामुळे त्यांचे आमचे आमच्या सगळ्यात महत्त्वाचं त्यात श्रेय म्हणजे श्रेयवादाची लढाई नाही, ते काम तर आपण ऑलरेडी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या माध्यमातून झालेलं होतं. फक्त आता काय फिता कापायला लोक येतात, येऊन दे, काय प्रॉब्लेम नाही, पण लोकांना माहिती आहे की बहुजन विकास आघाडीचीच लोक कार्य तीनशे पासष्ट दिवस लोकांबरोबर असतात आणि आम्ही लोकांबरोबर राहतो.
भारतीय जनता पार्टीचे प्रत्येक कार्यकर्ता ज्या परिसरात आता तुम्ही कार्यरत आहे त्या ठिकाणी ते नेहमी काम करताना आमदार स्वतः त्याला पाहणी करायला पण येतात प्रत्येक ठिकाणी. आता असं नाही वाटत का लोकांचा आता कौल आहे कुठे ना कुठे भारतीय जनता पार्टीकडे जाऊ शकतो. बहुजन विकास आघाडी पस्तीस वर्ष राज्य केला, पण येणारा जो निवडणूक आहे त्यावरती लोकांसाठी आपण कशा प्रकारे पुढे जाणार?
अहो, ही स्थानिक निवडणूक आहे, एक लक्षात ठेवायचं, ही राज्याची नाही आणि केंद्राची नाही. लोक केंद्राच्या निवडणुकीमध्ये मोदींकडे बघून मतदान करतात, राज्याच्या निवडणुकीमध्ये राज्याचे नेतृत्व कोण करणार त्याच्याकडे बघून मतदान करतात. हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हे लोकल लोकांच्यावर असतात. ही लोकल लोक जी लोकल लोक ग्राउंड लेवलला काम करतात आणि बहुजन विकास आघाडीचे सर्वच्या सर्व नगरसेवक, आजी असतील माजी असतील, सर्व ग्राउंड लेवलला काम करणारे माणसं आहेत. त्याच्यामुळे तुम्ही सांगतील ठीक आहे, बघा आता लोकांना माहिती आहे की बी जे पीला मतं देऊन त्यांना काय, त्यांना त्यांचं माहिती असेल की बाबा त्यांनी लाडकी बहिणीची मदत दिली, किती जणांच्या बहिणींचे पैसे बंद झाले, किती जणांच्या काय काय प्रॉब्लेम्स क्रिएट करतात, आपण महागाईवर कोण बोलत नाही. ठीक आहे, ते म्हणजे आम्ही आम्ही आमच्या कामावर विश्वास ठेवणारे लोक आहोत. आम्ही बहुजन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते लोकांच्या संपर्कात राहतो आणि आमच्या संपर्कात, बाकी शेवटी जनतेचा कौल सगळ्यांना मानायचाच असतो, जो होईल ते होईल. आता इलेक्शन येणारच आहे, ते बघू.
धन्यवाद निषादजी आमच्याशी बोलल्याबद्दल. हे निषाद चोरगे होते आणि सर्व, सर्व तमाम इकडचे स्थानिक कार्यकर्ते नागरिक आहेत, त्यांचं एकच म्हणणं आहे, जशा प्रकारे आता उद्घाटन झालेलं आहे, बहुजन विकास आघाडी गेले तीनशे पासष्ट दिवसपासून काम करते म्हणून ते पस्तीस वर्ष साम्राज्यामध्ये होती, पण काही विधानसभामध्ये असं घडलं की आज त्यांचं परिवर्तन झालेलं आहे. पण सध्याही ते बहुजन विकास आघाडी जे कार्यकर्ता आहे, जे लोकांना भेटताय, त्यांचे कामं विचारताय आणि जे शक्य होईल ते कामं प्रायोरिटी बेसवरती करून दाखवत आहे. अशाच प्रकारचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये कशा प्रकारे हे गटराच्यामुळे जे लोकांना समस्या होत होती ते निवारण होणार का ते पण बघण्यासारखं असेल. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या न्यूज चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला देत राहू. नमस्कार.